नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मुगाचे थालीपीठ. मुगाचे थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अख्खे मूग भिजवलेले, वाटाणा, हिरवी मिरची, लसूण, कापलेला कांदा, हळद, मीठ, मोहरी, जिरे. आता आपण मूग वाटून घेऊया. त्यातच हिरवी मिरची, लसूण टाकायचा आहे. आता आपले मूग वाटून झाले आहे. त्यातच आपण आता वाटाणा, थोडे उरलेले मूग टाकून वाटून घेऊया. आता आपले दुसरे मिश्रणही वाटून झाले आहे. आता आपण त्यात कांदा टाकून घेऊया. थोडी हळद, चवीनुसार मीठ, थोडे जिरे, थोडे मोहरी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं आपल्याला पीठ घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी टाकूया. आता गॅस चालू करून आपण तवा ठेवू. आता आपला तवा गरम झाला आहे. आता आपण तेल टाकूया थोडं.
आपले मुगाचे थालीपीठ तयार आहे.